हॅल्युरॉनिक ॲसिडनं हायड्रेशन होतं, म्हणजे मॉइश्चरायझर लावायचं नाही का? आणि नायसिनेमाइडनं ऑइल कंट्रोल होतं, म्हणजे मग आता सनस्क्रीन नाही लावलं तरी चालतंय का त्याच्यात? पण मग ऑइली स्किनवाल्यांनी लावायचं, मग ड्राय स्किनवाल्यांनी नाही. नाही, पण मग अल्फा आर्ब्युटिन काय असतं? अरे केवढं कन्फ्युजन आहे या सीरम प्रकारामध्ये. मेडिकलची एक्झाम देतोय का आपण? त्यामुळे ना असं कन्फ्युजन असेल तर सरळ बेसिकात जायचं. व्हिटॅमिन सी सीरम पिलग्रीमचं हे जे व्हिटॅमिन सी आहे ते 10% व्हिटॅमिन सी आहे आणि 5% नायसिनेमाइड आहे. म्हणजे स्किन टेक्स्चर पण कमाल होणार आणि स्किनमध्ये ब्राईटनेस आणि ग्लो सुद्धा येणार आहे. व्हिटॅमिन सी सिरम हे कुणीही लावू शकतं. तुमच्या विशीमध्ये तुम्ही बिगिनर लेवलला असाल तरी सुद्धा ते कमाल आहे, कारण की जो आपल्याला टॅनिंग, पिगमेंटेशन, सन डॅमेज होतं त्याच्यापासून हे संरक्षण करणार आहे. आंघोळीनंतर लगेच लावू शकता, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर आणि मग सनस्क्रीन आणि बाहेर पडायचं. तुम्ही जर तुमच्या तिशीमध्ये असाल तर तुम्हाला माहिती आहे व्हिटॅमिन सी हे अँटी एजिंगसाठी सुद्धा कमाल काम करतं, कारण की ते फ्री रॅडिकल्सला फाईट करत असतं. त्यामुळे कन्फ्युजन असेल तर व्हिटॅमिन सी सिरम वापरा.